विविध विकास कामांच्या माध्यमातून मूल शहराचा चेहरामोहरा बदलविण्याचा प्रयत्न आपण करतोय. हे शहर राज्यातील सर्वोत्तम शहर म्हणून मान्यताप्राप्त ठरावे हे आपले स्वप्न आहे. या स्वप्नपूर्तीसाठी आपण प्रयत्नांची शर्थ करू. मूल शहरातील नागरिकांच्या शुभेच्छांच्या आणि सहकार्याच्या बळावर हे स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल, असा विश्वास अर्थमंत्री तथा चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केले. चंद्रपूर जिल्ह्यातील मूल शहरात तहसील तसेच उपविभागीय कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीचा लोकार्पण सोहळ्यानिमित्त आयोजित जाहीर सभेत अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार बोलत होते. यावेळी मंचावर वनविकास महामंडळाचे अध्यक्ष चंदनसिंह चंदेल, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष देवराव भोंगळे, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा संध्या गुरनुले, भाजप नेते प्रमोद कडू, मूल नगर परिषदेचे उपाध्यक्ष नंदू रणदिवे, मूल शहर भाजपाध्यक्ष प्रभाकर भोयर, मूल पंचायत समितीच्या सभापती पूजा डोहणे, चंद्रकांत आष्टनकर, पंचायत समितीचे उपसभापती चंदू मारगोणवार, बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता साखरवाडे, अतिरिक्त जिल्हाधिकारी कलंत्री, कार्यकारी अभियंता जयस्वाल, तहसीलदार सरोदे आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती.
व्यवसाय, रोजगार हा मोठा करता येईल. पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू झालं आणि मला वाटतं की एक चार महिन्यात पाणी पुरवठा योजना जी या शहरात आपण अठ्ठावीस कोटी रुपये खर्च करून करतोय, विदर्भामध्ये गडकरी साहेब मंचावर अभिमानाने सांगतात की नागपूरमध्ये आमच्या काही भागांमध्ये ट्वेंटी फोर इंटू सेवन पाणी येतं. मी गडकरी साहेबांना परवा गमतीने म्हणालो की तुमच्या नागपूरमध्ये काही भागात येतं, माझ्या मूलमध्ये चार महिन्यांनी प्रत्येक भागात ट्वेंटी फोर इंटू सेवन पाणी मिळेल अशी योजना मी चंद्रपूरमध्ये मूलमध्ये.